Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. सध्याचं सरकार लाडक्या बहिणींना खुश करत असताना गेल्या 6 महिन्यामध्ये 6,000हून अधिक महिला भगिनींचं अपहरण आणि अत्याचार झाल्याच्या घटना घडल्या आहेत. तसेच महायुती सरकारच्या काळामध्ये 1800पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याच्या घटना देखील घडल्यात, असं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते शरद पवार यांनी राहुरी तालुक्यातील वांबोरी इथे दुपारी झालेल्या जाहीर सभेमध्ये केलं आहे. राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघामधील महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या प्रचारार्थ राहुरी तालुक्यातील वांबोरी या ठिकाणी 13 नोव्हेंबर रोजी प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शरद पवार यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आहे. याप्रसंगी व्यासपीठावरती माजी खासदार प्रसाद तनपुरे, राजेंद्र फाळके, दादाभाऊ कळमकर तसेच सक्षणाताई सलगर, बाबासाहेब भिटे, बाळासाहेब हराळ तसेच सुरेश वाबळे तसेच गोविंद मोकाटे, ऋषिकेश मोरे, चाचा तनपुरे, राजेंद्र फाळके, ॲडव्होकेट अभिषेक भगत, सुरेश लांबे, विजय डवले, उषाताई तनपुरे, सोनालीताई तनपुरे आदी उपस्थित होते. तर अध्यक्षपदी एकनाथ ढवळे हे होते. शरद पवार पुढे म्हणालेत की लोकसभा निवडणुकीमध्ये 400 पार घोषणा देणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदींचा डाव आम्ही उधळून लावलाय. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता स्थापन करून राज्यामध्ये 31 खासदार निवडून आणले आहेत आणि भाजपच्या विचाराचा पराभव करण्याचं काम केलं. महाविकास आघाडीचे उद्धव ठाकरेंचं सरकार याच सरकारनं पाडलं. विपक्ष फोडणं आणि सरकार स्थापन करणं हेच या देवेंद्र फडणवीस आणि यांच्या महायुती सरकारचं काम आहे. पक्ष उभा करायला आयुष्य लागतं, परंतु पक्ष फोडण्यासाठी काहीच लागत नाही. मी रोज महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी दिवसभर सभा घेत आहे. राहुरी विधानसभा मतदारसंघामधील अभ्यासू व्यक्तिमत्व असणाऱ्या प्राजक्त तनपुरे यांना महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होताच मंत्रिमंडळामध्ये जी संधी दिली त्याचं सोनं प्राजक्त तनपुरे यांनी केलंय. राहुरी मतदारसंघातच नव्हे तर चंद्रपूर सारख्या दुर्गम भागामध्ये त्यांनी आपल्या कामाची चुणूक दाखवली आहे. या निवडणुकीमध्ये त्यांनाच मोठ्या मताधिक्यानं निवडून देण्याचं आवाहन पवार यांनी केलं.
जमिनी बळकवायचे, लोकांचे घरदारं बळकवायचे, हे रक्त या माणसाला लागलेलं आहे. म्हणून आपलं सर्वांना मी या ठिकाणी आलोय. मी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, मी ना राष्ट्रवादीचा सुद्धा कार्यकर्ता आहे, पण एक सर्वसामान्य कुटुंबातून आहे, या धर्माचं काम करणारा व्यक्ती आहे, एक चांगल्या लोकांच्या मागे इथं उभा राहायला पाहिजे. म्हणून मी आज दादांसाठी फिरतोय किंवा त्यांचा प्रचार करतोय. माझा हा उद्देश कोणत्या पक्षाच्या माणसाला निवडून आणणं नाही, पण चांगले लोक या समाजात राहिले पाहिजे, चांगले लोक या राजकारणात टिकले पाहिजे, तरच हा समाज चांगला राहील, हा धर्म चांगला राहील, हे सगळं भारत देश, भारतवर्ष चांगला राहील. तर मी आपल्या सर्वांना एक कळकळीची विनंती करतो की आपण प्राजक्त दादांना भरपूर मताने निवडून द्यावे.
ही निवडणूक अतिशय महत्त्वाची होती आणि त्याचं महत्त्वाचं कारण आम्हा लोकांना काही एक उद्याच्या देशाच्या स्थितीची चिंता होत होती. देशाचे प्रधानमंत्री सगळीकडे जाऊन सांगत होते की मला 400 खासदारांची आवश्यकता आहे आणि म्हणून माझे 400 खासदार तुम्ही निवडून द्या, ही भूमिका सगळीकडे मांडत होती. देशाचा कारभार करायचा असेल तर लोकसभेमध्ये एकूण संख्येच्या पेक्षा एक फार 10% सुद्धा खासदार अधिक असले तर राज्य करता येतं. 544चं सभागृह आणि त्याच्यामध्ये 400ची काही गरज नव्हती. मला आठवतंय, नरसिंहराव मुख्य प्रधानमंत्री होते. मी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये संरक्षण खात्याचा मंत्री होतो.
तर आमदार प्राजक्त तनपुरे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्यावरील गुन्ह्यांची यादीच वाचून दाखवली आणि चांगलाच समाचार घेतला. तसेच त्यांनी सांगितलंय की जनतेनं मला 2019मध्ये काम करण्याची संधी दिली आणि शरद पवार यांच्यामुळे पहिल्यांदाच राहुरीला मंत्रिपद मिळालं. मला मिळालेल्या संधीचं सोनं करत मतदारसंघात विकास कामांचा डोंगर उभा केला. गेल्या 10 वर्षात शिवाजी कर्डिले यांनी कोणतं भरीव काम केलं ते दाखवून द्यावं, असं आमदार प्राजक्त तनपुरे यांनी म्हटलंय.
सरकारमध्ये शेतकऱ्याच्या कल्याणाकरता आपण राबवल्या. आपल्याला आठवत असेल, सरकार सत्तेवरती आल्या आल्या 2019 मध्ये महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवरती आल्या आल्या सर्वात मोठा क्रांतिकारक निर्णय कुठला सरकारनं घेतला असेल आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, तर तो म्हणजे या राज्यातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याचा निर्णय घेतला.
मित्रांनो, कोरोनाची परिस्थिती होती, राज्य सरकारच्या उत्पन्नाचे स्रोत बंद झाले होते, अक्षरशः सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार कर्ज घेऊन करावे की काय अशी परिस्थिती असताना देखील आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखालच्या महाविकास आघाडी सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी त्या ठिकाणी पूर्ण केली. 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना देऊ असं आपण त्यावेळेस म्हटलो होतो. पण मात्र कोविडमध्ये हे पैसे देता येणार नाही, पैशाचं सोंग आणता येणार नाही असं आमचेच काही नेते त्यावेळेस आज तिकडे ते म्हणायचे. पण मात्र सरकार आपलं गेलं, नवीन आलेलं हे गतिमान म्हणणारं सरकार आणखीन देखील ते 50,000 रुपये आपल्याला त्या ठिकाणी देऊ शकलेले नाहीत. मात्र निवडणूक आयोगाचा एक नियम असतो. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार प्रत्येक उमेदवाराला, माझ्यासह सगळ्या उमेदवारांना आपल्यावरती काय काय गुन्हे आहेत या गुन्ह्यांचा तपशील पेपरमध्ये जाहिरात देऊन त्या ठिकाणी करावा लागतो. पेपरमध्ये जाहिरात देऊन. माझ्यावर देखील एक ईडीचा गुन्हा आहे, तर तो ईडीचा गुन्हा आमच्या सर्व विरोधी पक्षाच्याच आमदारांवरती आहे, त्याच्यामध्ये काय नवीन नाही. पण मात्र समोरच्या उमेदवारांची जेव्हा मी पेपरमध्ये जाहिरात बघितली, अक्षरशः अर्ध पान भरून त्या ठिकाणी जाहिरातीमध्ये पेपर मोठं बिल त्या ठिकाणी आमचे पत्रकार तुम्हाला मिळालं असेल, म्हणजे पेपरला तुमच्या अर्ध अर्ध पान भरून त्या ठिकाणी द्यावं लागली किती गुन्हे आहेत. पण मित्रांनो, मागच्या आमदारांनी एक त्या ठिकाणी गंमत मात्र केली. ही गुन्ह्यांची जाहिरात देण्यामागचं कारण असं आहे की आपण ज्याला आमदार म्हणून निवडून द्यायचे त्याची काय गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे ही लोकांना कळावं, मतदारांना कळावं म्हणून निवडणूक आयोगानं हा नियम दिला. मात्र आमच्या समोरच्या उमेदवारांनी ही जाहिरात इंग्लिश पेपरमध्ये दिली. या तालुक्यामध्ये मला सांगा, या तिन्ही तालुक्यामध्ये किती लोक इंग्लिश पेपर वाचतात? पण आता नेमकं माझ्याकडे तो स्क्रीनशॉट नाही, मगाशी मी दाखवलं एका ठिकाणी, खरं आहे का?
यावेळी सक्षणाताई सलगर यांनी मोदी, शहा, कर्डिले आणि भाजप सरकारवरती सडकून टीका केली आहे. आमदार प्राजक्त तनपुरे यांना निवडून देण्याचं आवाहन त्यांनी केलं. तर ॲडव्होकेट अभिषेक भगत आणि गोविंद मोकाटे यांनी शिवाजीराव कर्डिले यांच्यावरती गंभीर आरोप देखील केलेत. यावेळी राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघामधील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
हा गुंडा कोण? ही गुंडागर्दी मोडून काढण्यासाठी आणि या राहुरीचा, या नगरचा एक सांस्कृतिक वारसा आहे. मला अभिमान वाटतो प्राजक्त दादा तनपुरेंचा. मी राज्याची युती अध्यक्ष म्हणून माननीय सुप्रियाताई असतील, पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील यांच्या नेतृत्वात काम करते आणि ते राज्याचे मंत्री असताना आमच्या भागाचे संपर्क प्रमुख होते. अत्यंत सुसंस्कृत सज्जन आदरणीय उषा काकी तुम्ही इथं आहात. खरंच तुमचा मुलगा प्राजक्ताप्रमाणे आहे. जसं प्राजक्ताचं फूल असतं ना, प्राजक्ताचा सडा, तर खरंच सांगते, हा प्राजक्ताचा सडा आपल्या राहुरीकरांच्या प्रत्येकाच्या घरात जशी रांगोळी असते तसा हा प्राजक्ताचा सडा असला पाहिजे, म्हणजे तुम्हाला तुमचं जीवन सुखकर, आरोग्यदायी आणि सुवासिक होईल. अरे या गद्दारांना काय तोंड आहे महायुतीला? 50 खोके हे म्हणतोय. परवा आदरणीय साहेब अमरावतीमध्ये यशोमती ठाकूर मॅडमच्या सभेसाठी भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब आले होते. त्यांच्या समोर सुद्धा तेवसाच्या लोकांनी सांगितलं की 50 खोके गद्दारों की टोली और एकदम ओके. आणि या 50 खोकेचा एक गुंड इथं आमच्या प्राजक्त दादांसमोर उभारलेले आहेत. मगाशी गावडे तुम्हीच ना, मला काहीतरी तुम्ही दाखवला होता तो व्हिडिओ, धक्कादायक आहे ते. पत्रकारांना फार जबाबदारीने बोलते, हे जे उमेदवार आहेत समोरचे, त्यांची पुतणी कर्डिले मॅडम डॉक्टर आहेत, त्यांनी सांगितलं की आया बहिणींनो, लाडक्या बहिणीला फसवू नका. मी पुतणी असून सुद्धा या माणसाने माझ्यावरती आरोप केलेले आहे. माझे भाऊ, माझे वडील, माझी आई असेल, यांच्या जीवाला धोका या माणसामुळे झालेला आहे. माझा
जमिनी बळकवायचे, लोकांचे घरदार बळकवायचे, हे रक्त या माणसाला लागलेलं आहे. म्हणून आपलं सर्वांना मी या ठिकाणी आलोय. मी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, मी ना राष्ट्रवादीचा सुद्धा कार्यकर्ता आहे, पण एक सर्वसामान्य कुटुंबातून आहे, त्या धर्माचं काम करणारा व्यक्ती आहे, एक चांगल्या लोकांच्या मागे इथं उभा राहायला पाहिजे. म्हणून मी आज दादांसाठी फिरतोय किंवा त्यांचा प्रचार करतोय. माझा हा उद्देश कोणत्या पक्षाच्या माणसाला निवडून आणणं नाही, पण चांगले लोक या समाजात राहिले पाहिजे, चांगले लोक या राजकारणात टिकले पाहिजे, तरच हा समाज चांगला राहील, हा धर्म चांगला राहील, हे सगळं भारत देश, भारतवर्ष चांगला राहील. तर मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो की आपण प्राजक्त दादांना भरपूर मताने निवडून द्यावे. जमिनी बळकवायचे, लोकांचे घरदार बळकवायचे, हे रक्त या माणसाला लागलेलं आहे. म्हणून आपलं सर्वांना मी या ठिकाणी आलोय. मी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, मी ना राष्ट्रवादीचा सुद्धा कार्यकर्ता आहे, पण एक सर्वसामान्य कुटुंबातून आहे, त्या धर्माचं काम करणारा व्यक्ती आहे, एक चांगल्या लोकांच्या मागे इथं उभा राहायला पाहिजे. म्हणून मी आज दादांसाठी फिरतोय किंवा त्यांचा प्रचार करतोय. माझा हा उद्देश कोणत्या पक्षाच्या माणसाला निवडून आणणं नाही, पण चांगले लोक या समाजात राहिले पाहिजे, चांगले लोक या राजकारणात टिकले पाहिजे, तरच हा समाज चांगला राहील, हा धर्म चांगला राहील, हे सगळं भारत देश, भारतवर्ष चांगला राहील. तर मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो की आपण प्राजक्त दादांना भरपूर मताने निवडून द्यावे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.